तुम्हाला माहिती आहे का मुंबईतील सगळ्यात जुने बौद्ध मंदिर कुठे आहे? ते आहे वरई येथे. जपानी मंदिर नावाने ते ओळखले जाते, पण त्याचे खरे नाव आहे निप्पोजान म्योहोजी, ज्याची स्थापना 1956मध्ये करण्यात आली होती आणि ती केली होती जपानी बौद्ध भिक्षू निचिदाजू फुजी यांनी, ज्यांनी निरिचेन बौद्ध धर्माच्या शिकवणीद्वारे शांतता वाढवण्यासाठी आपले जीवन समर्पित केले. 1931 ते 1938पर्यंत निचिदाजू फुजी यांनी भारताच्या अहिंसक चळवळीत सुद्धा महत्त्वाची भूमिका बजावली. ते महात्मा गांधी यांचे जवळचे मित्र होते, ते त्यांना प्रेमाने गुरुजी म्हणत. गांधी गुरुजींकडून इतके प्रेरित झाले की त्यांनी ढोल वाजवण्याचा आणि ना म्यू म्यो हो रेन ग्यो क्यो हा विधी त्यांच्या दैनंदिन प्रार्थनांमध्ये समाविष्ट केला. यातूनच त्यांच्याबद्दलचा आदर दिसून येतो. मंदिराच्या प्रार्थना मंडपात आजही प्रार्थना गुंजते आणि शांतता आणि करुणेचा संदेश पसरवते. अनेक दशकांपासून हे मंदिर भारत जपानी मैत्री आणि सांस्कृतिक देवाणघेवाण यांचं प्रतीक बनले आहे, जे शांतता आणि सौहार्दाचे चिरस्थायी मूल्यांचा पुरावा म्हणून उभे आहे. तुम्ही इथे ध्यान करण्यासाठी या, एक्सप्लोर करण्यासाठी या किंवा फक्त शांततेचा आनंद घेण्यासाठी आलात तर वरईतील हे जपानी मंदिर अनोखा आणि समृद्ध करणारा अनुभव देऊन जातो.